नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रायलॉनचा बेस वापरून makeup Kasa karaycha हे बघितलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फाउंडेशनचा वापर करून मेकअप करणार आहोत. तर असा मेकअप करायला तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेकअप आपण कोणत्याही पद्धतीने केला तरी स्किनला सगळ्यात आधी मॉइश्चराइज करून घ्यायचंय, त्यानेच आपला बेस मस्त बसणार आहे. होटांनाही हायड्रेटेड करून घ्यायचंय, लिपस्टिक छान दिसते त्याने.
जिथे जिथे आपल्या चेहऱ्यावरती डिस्कलरेशन आहे, जसं की डार्क सर्कल आहेत, पिंपल्सचे डाग आहेत, त्या ठिकाणी आपल्याला ऑरेंज कन्सिलर अप्लाय करून घ्यायचे. कोणत्याही ब्रँडचं तुम्ही हे कन्सिलर घेतलं तरी चालेल. ब्रश असेल तर ब्रशने अप्लाय करा, ब्रश नसेल तर हाताने अप्लाय केलं तरी चालेल. ब्रशपेक्षा हाताने व्यवस्थित ब्लेंड होतं हे कन्सिलर. जरी वाटत नसेल तरी ओठांच्या कडेला आणि कपाळावरही आपल्या थोडंसं काळपटपणा असतो, तिथेही आपल्याला ऑरेंज कन्सिलर अप्लाय करायचं आहे. स्पॉन्जने थोडंसं ब्लेंड करून घेते कारण की पॅची वाटत नाही आणि एकदम नॅचरल दिसतं आपलं कन्सिलर. जर आपण कलर करेक्शन न करताच त्याच्यावरून कन्सिलर किंवा फाउंडेशन अप्लाय केलं तर ते सुरुवातीला तर छान दिसतं, पण काही वेळानंतर ते ग्रे पडायला लागतं. इथे मी एलेगलचं प्रो कन्सिलर घेतलं आहे, हे आपल्याला ऑरेंज कन्सिलरच्या वरतून अप्लाय करायचं आहे.
थोडंसं हे माझ्या स्किन टोनपेक्षा फेअर आहे, पण मी त्याच्यावरतून फाउंडेशन अप्लाय करणार आहे, त्याच्यामुळे जरी ते फेअर स्किन टोनचं असेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही येणार.
जरी आपण फाउंडेशन वापरून मेकअप करणार असलो तरीही आपण जिथे जिथे कलर करेक्शन केले त्यावरती आपल्याला कन्सिलर अप्लाय करावंच लागतं. जर आपल्या फाउंडेशनचं कव्हरेज तेवढं नसलं ना तर आपला करेक्टर पण दिसून येईल. माझ्या नाकावरही एक छोटासा काळा डाग आहे, तिथे मला करेक्ट करायचं राहिलं होतं, तर करेक्टर लावून त्यावरतीही मी कन्सिलर लावून घेणार आहे. आता कन्सिलरमध्ये एलेगलचं प्रो कन्सिलर खूप छानच आहे, त्याने कव्हरेज एकदम छान मिळतं. पण डर्मा कलर, सुप्रा कलर क्रायलॉनचे ते सुद्धा कन्सिलर खूप मस्त आहेत. एलेगलच्या कन्सिलरपेक्षा आपल्याला क्रायलॉनचं कन्सिलर स्वस्त बसतं, कव्हरेज सेमच मिळतं आणि जास्त दिवससुद्धा टिकतं क्रायलॉनचं कन्सिलर. तर हे कन्सिलरसुद्धा मी स्पॉन्जने व्यवस्थित ब्लेंड करून घेतले. डोळ्यांच्या वरती मी एक्स्ट्रा लावलं नाही आहे, जे स्पॉन्जवर आहे त्यानेच मी माझे डोळेसुद्धा कव्हर केलेत.
तर आपला कन्सिलर लावून झाले, आता फाउंडेशन अप्लाय करूया. इथं मी फॉरेव्हर फिफ्टी टूचं फाउंडेशन अप्लाय करतेय. काही फाउंडेशन असतात ते एकदम थिक असतात आणि काही फाउंडेशन असतात ते लिक्विड असतात, पातळ असतात. ते फाउंडेशन जे पातळ आहेत ते आपण असं डॉट डॉट स्किनवरती देऊन नंतर ब्लेंड करू शकतो, पण जे फाउंडेशन एकदम थिक आहेत ते आपण डॉट डॉट देऊन नंतर ब्लेंड करताना खूप प्रॉब्लेम येतो, ते कारण की ड्राय व्हायला सुरू होतात आणि मग पॅचेस दिसतात आपल्या फाउंडेशनचे. आणि हे फॉरेव्हर फिफ्टी टूचं जे फाउंडेशन आहे ते पण असंच आहे, जर आपण डॉट डॉट देऊन नंतर त्याला ब्लेंड करायला गेलो तर ते ब्लेंड होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते लावता लावताच म्हणजे अप्लाय करता करताच ब्लेंड करावं लागेल. तर मी आज इथे ब्रशनी फाउंडेशन अप्लाय करणार आहे.
हे जे फाउंडेशन आहे जे मी यूज करते ह्याचा कलर टोन माझ्या स्किन टोनला मॅच होणारच आहे. इथल्या लाईट्स म्हणा किंवा कॅमेराचा काही प्रॉब्लेम असेल त्यामुळे सुरुवातीला जी व्हिडिओ तुम्ही बघितली त्यामध्ये तुम्हाला माझा फेस फेस व्हाईट वाटला असेल, पण जर तुम्ही ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तर तुमच्या लक्षात येईल की एकदम नॅचरल हा मेकअप दिसतो, माझ्या स्किन टोनला सूट होणाराच मेकअप आहे. आणि हे फॉरेवर फिफ्टी टूचं जे फाउंडेशन आहे ह्याचं एकदम हाय कव्हरेज आहे. फक्त दोन पंप मी फाउंडेशन घेतलं होतं, माझी स्किन कव्हर करून ह्यातलं काही फाउंडेशन शिल्लकसुद्धा राहिलं होतं. फक्त तोंडालाच नाही तर फाउंडेशन अप्लाय करताना आपले कान आणि आपली मान हे सुद्धा आपण व्यवस्थित कव्हर केलं पाहिजे, नाहीतर ते बघताना अजिबात चांगलं वाटत नाही.
कोणतंही फाउंडेशन असेल, कन्सिलर असेल, ते अप्लाय केल्यानंतर आपल्याला त्याला पावडरने सेट करावंच लागतं, नाहीतर ते ट्रान्सफर प्रूफ राहत नाही. जर आपण हात लावला किंवा काही आपल्या चेहऱ्याला लावलं ना तर आपलं फाउंडेशन निघून येईल किंवा त्या वस्तूला लागेल. त्याच्यामुळे फाउंडेशन आणि कन्सिलर जे काही तुम्ही अप्लाय केले ते अप्लाय केल्यानंतर पावडरने नक्की सेट करावं लागतं. तर त्यासाठी मी पॅक कॉस्मेटिकची ट्रान्सलुसंट पावडर वापरतेय. ट्रान्सलुसंट पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडरने आपण जरी आपला फेस सेट केला तरी चालतो, पण कॉम्पॅक्ट पावडर असते ते आपल्या कलर टोननुसार आपल्याला सिलेक्ट करावी लागते. जी ट्रान्सलुसंट पावडर असते ती एकाच शेडमध्ये येते, कोणत्याही शेडवर जरी आपण अप्लाय केली ना तर ते तो शेड येऊन जातो जो आपल्या फाउंडेशनचा आहे तो.
आता पावडर लावताना अजिबात कंजूसी करायची नाहीये, जरी जास्त लागली तरी आपण ती ब्रशने नंतर काढू शकतो. पावडरशिवाय आपलं कन्सिलर फिक्स होत नाही. जिथे आपण कन्सिलर लावलेलं नाहीये, फक्त फाउंडेशन आहे, तिथे आपण पावडर नाही लावली तरी चालेल.
कन्सिलर फाउंडेशन लावल्यानंतर पूर्ण इव्हन टोन आपली स्किन होते आणि अशी स्किन सुद्धा बघायला चांगली वाटत नाही. त्यामध्ये थोडंसं चढ उतार पाहिजेत, म्हणजेच कॉन्टोर करायला पाहिजे. तर त्यासाठी मी आता कॉन्टोर करते. कॉन्टोरसाठी मेकअप रिव्हॉल्युशनचं हे कॉन्टोर पॅलेट मी वापरणार. कोणताही एक डार्क शेडचा आपल्याकडं कॉन्टोर पावडर असली पाहिजे किंवा डार्क शेडचं कन्सिलर जरी आपल्याकडे असेल ना त्याने आपण कॉन्टोर करू शकतो. कॉन्टोरसाठी मी असा ब्रश वापरणार आहे.
आता हे कॉन्टोरचे जे कलर आहेत ते सुद्धा आपल्या स्किन टोननुसारच असतात, जसं आपला स्किन टोन आहे त्यानुसारच आपल्याला ते निवडावे लागतात. नाकाला कॉन्टोर केल्याने नाक एकदम स्ट्रेट दिसतं. ज्यांचं खूपच स्ट्रेट नाक आहे त्यांनी नका करू, पण मी नाकाला कॉन्टोर केल्यानंतर माझ्या चेहऱ्यात खूप फरक जाणवतो. नाकाचा जो शेंडा आहे थोडासा बाहेर आलेला तिथेही थोडंसं लावायचं. आणि हे अप्लाय करताना व्यवस्थित ब्लेंड सुद्धा करायचे, जर याच्या एकदम लाईन दिसल्या तर ते अजिबात चांगलं वाटत नाही.
ज्यांच्या चेहऱ्यावरती चिक बोन्स थोडेसे उंच आहेत आणि इथं थोडासा खड्डा वाटतो ना त्यांनी अशा टाईपमध्ये कॉन्टोर अजिबात करायचं नाही, त्यांनी ना आणखीन चेहरा असा खाली बसल्यासारखा वाटतो. मी सुद्धा थोडंसं वरतून इथून कॉन्टोर करते, त्यांनी थोडासा निमुळता दिसतो चेहरा. इथे केला तर मला माझ्या चेहऱ्यालाही सूट नाही होत.
आपला जो चेहरा आहे तो आपल्याला कसा डिफाईन करायचा आहे यानुसारच हे कॉन्टोर करावं लागणार आहे. प्रत्येकाची वेगळी वेगळी चॉईस असू शकते. जिथे आपण डार्क कॉन्टोर लावतो तो भाग आपला थोडासा आत असल्यासारखा वाटतो. आता बघा, जॉ लाईनला जर आपण इथे कॉन्टोर केलं तर आपली जॉ लाईन एकदम स्ट्रेट दिसते. इथे केलं तर उभा चेहरा असल्यासारखं दिसतं.
ज्यांना कपाळ खूप मोठं वाटत असेल त्या ज्यांचं त्यांनी इथं कॉन्टोर केलं तरी चालतं, त्याने कपाळ थोडंसं लहान वाटतं आपलं. कॉन्टोर नंतर आता आपण ब्लश लावूया. तर एक लोकल ब्रँडचंच हे ब्लश आहे, ओड ओडबो ओडबो ब्रँड आहे बहुतेक, चायना, मेड इन चायना.
मोठ्या मोठ्या ब्रँडचे किंवा मा-, आपल्याला माहिती असलेलेच प्रोडक्ट छान असतात असं काही नाही. आपण लोकल स्टोअरमध्ये जाऊन चेक केलं आणि तिथे आपल्याला एखादा प्रोडक्ट आवडला तर तोही घ्यायला काही हरकत नाही. आता बघा, हे जे ब्लश आहे ह्याचा सुद्धा फॉर्म्युला खूप छान आहे. लावल्यानंतर छान फील येतं मला आणि ब्लश लावल्यानंतर एकदम फ्रेश वाटतो चेहरा, त्यामुळे ब्लश आपण अप्लाय, अप्लाय करायलाच हवा. गालावरती आणि नाकाच्या शेंड्यावरती एवढ्याच ठिकाणी आपल्याला ब्लश अप्लाय करायचा आहे.
Blush नंतर हे हायलायटर मेऑन ब्रँडचं आहे. हे हे हायलायटर सुद्धा खूप छान आहे, क्रीमी आहे, त्यामुळे ना खूप ग्लॉसी वाटते स्किन आपली. खूप जास्त हायलायटर ब्रशवर नाही घ्यायचं, नाहीतर एकाच ठिकाणी ते खूप अप्लाय होईल. ब्रशवरती घेतल्यानंतर थोडंसं असं आपल्याला कमी करायचं याच्यावरचं आणि नंतर अप्लाय करायचं आहे. ओठांच्या वरती थोडंसं आणि कपाळावरही थोडंसं आपण करणार आहे. नंतर आपण थोडंसं डोळ्यानंतर डोळ्यांनाही लावतो, पण डोळ्यांचा मेकअप झाल्यानंतर करूयात. इनसाइट कॉस्मेटिकची लिपस्टिक आहे, दोन शेड्स मिक्स करून लावणार आहे आज. हा एक रेड कलर आहे.
आता मेकअप केल्यानंतर ओठच आपले सगळ्यात जास्त उठून दिसतात, त्यामुळे ओठांना खूप व्यवस्थित आपण शेप दिला पाहिजे. मला असं वाटतं की खालच्या साईडला तर सगळेजण व्यवस्थित लिपस्टिक लावतात, पण वरतून लिपस्टिक लावताना कडेपर्यंत त्याला शेप देत नाहीत, त्यामुळे वरचा होठ छोटा वाटतो. तर व्यवस्थित होठ आत घेऊन आपण त्याला शेप दिला तर होठ आपला थोडासा मोठा दिसतो आणि मग छान वाटतात आपले होठ. हे दोन कलर मिक्स केल्यानंतर छान आलाय ना ह्याचा शेड. रेड कलरची लिपस्टिक पर्सनली लावायला मला आवडत नाही. आता खूप जास्त लिपस्टिक ओठांवर झाली आहे ते सुद्धा बघायला चांगलं वाटत नाही, असं उठून दिसते लिपस्टिक. तर त्याला मॅटिफाय करण्यासाठी एखादा टिश्यू पेपर किंवा कागद घ्यायचा आहे आणि त्यांनी आपली लिपस्टिक थोडीशी अशी कमी करून घ्यायची. असं केल्याने ना एकदम नॅचरल दिसतात ओठ.
आता चेहऱ्याचा तर संपूर्ण मेकअप झालाय, फक्त आपला आय मेकअप करायचा राहिलेला आहे. तर स्विस ब्युटीचा आय शॅडो पॅलेट घेतेय, यातूनच आपण मेकअप करणार आहे. एखादा लाईटेड शेड सुरुवातीला आपण घ्यायचा आहे आणि तो वरच्या वरती अप्लाय करायचा आहे. याचंही प्रोडक्ट थोडं थोडंच घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे, म्हणजे एकदम नॅचरल दिसतात डोळे. एकदम साधा सिम्पल असाच आय मेकअप करणार आहे जो नॅचरल दिसतो, जास्त वेगळं आपण काही करणार नाही आजच्या मेकअपमध्ये. जो शेड आपण वरतून अप्लाय केला आहे त्यातलाच थोडासा डार्कर शेड आपण घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला अप्लाय करायचा आहे. आणि हे जे आय शॅडो आहेत हे व्यवस्थित आपल्याला ब्लेंड करायचे आहे, त्याने ते एकदम नॅचरल वाटतं. जो वरती आपण लाईट शेड वापरला होता तोच लाईट शेड आपल्याला एका ब्रशवरती घ्यायचा आहे आणि डोळ्याच्या खालून सुद्धा थोडासा अप्लाय करायचा आहे. याने डोळे खूप छान दिसतात, खालून वरून एकदम बॅलन्स दिसतात. तर आयलायनरसाठी इथं मी जेल आयलायनर वापरतीये. डाझलर असं हे ब्रँड आहे. जेल लायनर पर्सनली वापरायला मला खूप आवडतं. जेल जरी चुकलं आपलं लावताना तरी व्यवस्थित ते पुसता पण येतं, परत अप्लाय करता येतं आणि खूप डार्क दिसतं, त्यामुळे नेहमी मी जेल लायनरचाच वापर करते. ज्यांना मेकअप करायला आवडतो त्यांनी मला वाटतं सगळ्यात आधी आयलायनर लावायला शिकलं पाहिजे. जरी आपण दुसरं काही अप्लाय नाही केलं चेहऱ्यावरती आणि फक्त डोळ्यांना आयलायनर जरी लावलं ना तरी आपल्या चेहऱ्यामध्ये खूप फरक जाणवतो. दिसतोय ना डिफरन्स? जे लिक्विड लायनर असतात ते सुद्धा लावल्यानंतर खूप छान दिसतात, पण जर लावताना चुकले तर पुसताना थोडंसं अवघड होऊन जातं. जे जेल लायनर आहे तेच मी काजळ म्हणून पण वापरते, वेगळं काजळ मी कधीच अप्लाय करत नाही आणि हे लावल्यानंतर खूप डार्क वाटतं काजळ म्हणून सुद्धा. आता आपण आपली आयब्रो डिफाईन करूया. तर आयब्रोसाठी सुद्धा मी आय शॅडोचाच डार्क ब्राऊन शेड वापरणार आहे. जर आपण ब्लॅक कलर वापरला किंवा आयब्रो पेन्सिल वापरली तर त्याने आपल्या आयब्रो नॅचरल वाटत नाहीत, खूप डार्क दिसतात. त्यामुळे ब्राऊन कलरच्या पावडरनेच आपण आयब्रो आपले सेट केले पाहिजेत. हवं तर आपल्याला आयब्रो पावडरचं पॅलेट मिळतं, पण जर आपल्या आयशॅडो पॅलेटमध्ये असा कलर असेल तर आपल्याला ते सेपरेट घ्यायची अजिबात गरज नाही आहे. आता यानंतर डोळ्यांना थोडंसं हायलायटर लावायचं राहिलं आहे असं मी म्हटलं होतं, तर आयब्रोच्या खाली आणि डोळ्यांच्या कॉर्नरला आपल्याला हायलायटर लावायचं आहे. मी नेहमी इथे हायलायटर बोटानेच लावते, कारण की ते व्यवस्थित अप्लाय पण करता येतं आणि ब्लेंड पण करता येतं. आणि इथे हायलायटर यूज केल्यानंतर डोळे खूप डिफाईन होतात आणि उठून दिसतात खूप. Maharashtrian makeup म्हटल्यावर थोडंसं सिंदूर आपण इथे अप्लाय करूया.
आणि आपली चंद्रकोर टिकली. मेकअप संपूर्ण झाल्यानंतर याला फिक्स करण्यासाठी थोडासा आपण फिक्सिंग स्प्रे मारून घेऊयात. याने आपला मेकअप लॉंग लास्टिंग राहणार आहे आणि जरी आपला फेस पावडरी दिसत असेल तरी तो कव्हर होऊन एकदम नॅचरल दिसतो. आता मला फक्त दोनच मिनटं द्या, ज्वेलरी घालून मी लगेच तयार होते. हेअरस्टाईलमध्ये मी खास काही केलं नाही, सिम्पलच हेअरस्टाईल इथे ठेवली आणि ज्वेलरी पण जास्त घातली नाही आहे, सिम्पल महाराष्ट्रीयन ज्वेलरी. आणि आपला गुढीपाडव्याचा मेकअप म्हटल्यावर नथीचा नखरा तर इथं आलाच पाहिजे. तर कशी वाटते आता मेकअप, छान दिसतोय ना?
तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला हा मेकअप लुक हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, D I Y remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.